DYSPच्या केबिनमध्ये येऊनच मी औषध प्राशन करून मरीन, नाहीतर रॉकेल डिझेल ओतून जाळून घेईन स्वतःला. त्या गुंडा करून मरण्यापेक्षा स्वतः मेलेलं तुमच्या केबिनमध्ये येऊन मेलेलं काय वाईट आहे? सुनील फुलारी साहेब यांनी या pruthvi news चॅनेलच्या माध्यमातून लक्ष द्यावे हे आमची तळमळीची आपणाला विनंती आहे. मी विश्व इंडियन पार्टीचा सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे. बेकायदा अवैध धंदे बंद व्हावे याकरिता वारंवार आंदोलन करीत असतो. तर हे माझा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. तरी देखील कराड शहराचे पोलीस निरीक्षक, कराड तालुक्याचे DYSP अजून ह्या आंदोलनाकडं लक्ष दिलं जात नाही. जागोजागी अवैध धंदे बिंदासमध्ये खुल्लमखुल्ला चालू आहेत. तसेच साईबाबा मंदिरसमोर तख्त्याच्या चित्रावर पैसे लावून जुगार खेळवला जात आहे. झोपडपट्टी परिसरात देखील हे अवैध धंदे बोकळत आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जर गेलं तर अवैध धंद्यांना हाहाकार माजवला आहे. अशातच आम्हाला असं वाटत आहे की आता हे कराड शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहील की नाही, काही सगळं अवैध धंदेवाल्यांचंच राज्य येणार आहे. सामाजिक कार्यकर्त्याने आवाज उठवावा का नाही उठवावा असा प्रश्न पडतो. पत्रकारांनी ज्या अवैध ठिकाणी फोटो काढायला गेलं, व्हिडिओ शूटिंग करायला गेलं होतं, त्यांचा मोबाईल हिसकून घेणे, त्यांना धमकी देणे, त्यांना कोयता घेऊन अंगावर घेणे असे प्रकार कराड शहरामध्ये घडत आहेत. यासाठी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब यांनी जातीने लक्ष देऊन कराड शहर आणि कराड तालुक्यावर लक्ष केंद्रित करावे अशी आमची मागणी आहे. तसेच झोपडपट्टी परिसरात राहणारा अवैध धंदे करणारा व्यक्ती, त्याच्याकडे बुलेट गाडी, फोर व्हीलर गाडी, गाडी, बंगला, पैसा, सोनं नाणं, एवढा पैसा कुठून आला हो? काय तो असा उद्योग करतो, त्याचा दुसरा काय बिझनेस आहे की अशा सामान्य लोकांकडं लाखो रुपयाची संपत्ती जमा केली जाते? मग ह्याला त्याचं व्हेरीफाय केलं पाहिजे ना. कोणाचं काम आहे व्हेरीफाय करायचं? पोलीस प्रशासन लक्ष दिलं, बाबा तुझ्यापाशी एवढा पैसा कुठून आला? उद्या तो जास्त माया जमा करल, जास्त पैसा गोरगरिबांचा लुबाडल, मोठा होईल आणि मोठा गुंड होईल. मग त्यानंतर मग सामाजिक कार्यकर्त्यावर, पत्रकारावर हमला करेल, वेळ पडलीच तर अधिकाऱ्यावर देखील हमला करायला कमी करणार आहेत. अशी परिस्थिती कराड शहराची झालेली आहे. तरी आमचं म्हणणं एवढंच आहे की कराड शहरात की व्हेरीफाय करायला चालू करा, जेणेकरून तुमच्याजवळ एवढी संपत्ती कुठून आली आणि एवढा पैसा तुम्ही कुठून आणला हे जर तुम्ही चौकशी करा. म्हणजे वेळच्या वेळेला जर तुम्ही त्या व्यक्तीवर, अवैध धंदा करणाऱ्या व्यक्तीवर जर जाब ठेवला, जरब ठेवला, वचक बसवला तर भविष्य काळात ती व्यक्ती पुन्हा जास्त गुन्हे करणार नाही. आणि असे जे गुन्हे वारंवार गुन्हे करतात, वारंवार समज देऊन जर कोणच तुमचं ऐकत नसेल, जर पोलीस प्रशासनाचं जर ऐकत नाही, तुम्हाला जर हे अवैध धंदेवाले भेटच नाही, ते तुम्हाला किंमतच देत नाहीत, काय पण होऊ द्या आमचा धंदा आम्ही चालू ठेवणार अशा प्रमाणात हे अवैध धंदेवाले आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्यावर कडक कारवाई करून यांना तडीपार केल्याशिवाय आता पर्याय उरलेला नाही, असं हे कराड शहराचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार साहेब, नंतर कराड तालुक्याचे DYSP Amol Thakur साहेब आणि यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी यांनी काय कार्य करतात, यांचं काय कामकाज आहे ह्याच्यावर देखरेख करण्यासाठी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब आणि सातारा कोल्हापूर महापरीक्षक परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब यांनी ह्या pruthvi news चॅनेलच्या माध्यमातून लक्ष द्यावे हे आमची तळमळीची आपणाला विनंती आहे की कराड शहर अबाधित ठेवा, पोलिसांचा वचक राहू द्या, अन्यथा हे अवैध धंदे करणारे पोलिसांना देखील जुमानणार नाहीत, आमची अशी मागणी आहे. जोपर्यंत
तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर इथून पुढे तुमची काय भूमिका राहील?
मी आता सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत धरणे, बेमुदत धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. जर माझं 2-4 दिवसात जर यांनी कोणत्या प्रकारची दखल नाही घेतली, अवैध धंदे जर बंद नाही झाले तर मी इथून पुढे आंदोलनाची दिशा वाढवणार ना. वेळ पडली तर परत 2-4 दिवसांना आंदोलनाची दिशा वाढवून, आता समजा हे अवैध धंदे करणारे आम्हाला धमकी देतात, जीवे मारणार, तुला खलासच करणार असं म्हणतात, तर त्यापेक्षा तुमच्या दारातच मरतो ना मी. DYSPच्या केबिनमध्ये येऊनच मी औषध प्राशन करून मरीन, नाहीतर रॉकेल डिझेल ओतून जाळून घेईन स्वतःला. अशा प्रकारचं मी आंदोलन पुढं करणार ना. मी माझा प्रयत्न करतोय. तुम्ही पोलीस प्रशासनानं DYSP, police निरीक्षक, SP, महानिरीक्षक यांनी जर लक्ष नाही दिलं तर मी शेवटचं टोकाचं पाऊल उचलणार. त्या गुंडा करून मारण्यापेक्षा स्वतः मेलेलं तुमच्या केबिनमध्ये येऊन मेलेलं काय वाईट आहे? कधी तर मारायचंच आहे ना. मग ह्यांना भिवून का वागायचं, भिवून का सामाजिक कार्य करायचं, असं आमचं मत आहे. तरी लवकरात लवकर ह्या आंदोलनाकडे लक्ष देऊन बेकायदा अवैध धंदे तात्काळ बंद करावे आणि अवैध धंदे करणारे ज्याच्या ज्याच्यावर माझी NC दाखल आहे त्यांची प्रॉपर्टीची चौकशी करा आणि त्यांना तडीपार करा, ही तर प्रमुख माझी मागणी आहे.